साहेब माजी सदस्य विधान परिषद यांचे या ठिकाणी शुभ आगमन झालेलं आहे आपलं या ठिकाणी स्वागत माननीय लक्ष्मणजी हाके साहेब आपल्याला विनंती आहे की आपण या ठिकाणी पूजन करायचे आदरणीय अमरसिंह नाईक निंबाळकर साहेब आपल्याला विनंती आहे की आपण या ठिकाणी यायचे त्याचबरोबर आनंदिया स्त्री सचिन सुधाकर पाटील साहेब आमदार फटण गोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय सचिन सुधाकर पाटील साहेब यांचे या ठिकाणी शुभारमन झालेले आपले या ठिकाणी स्वागत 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 सहर्ष घोडा अशी काय गोड माणसं असतात शब्दांनाही घोडा पाडावं अशी काय गोड माणसं असतात तेवढं आपलं भाग्य असतं जेव्हा ते सर्व आपले असतात अशा माणसांच्या सर्व माणसांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी या कार्यक्रमाची आपण सुरुवात करत आहोत प्रतिमा पूजन आणि माझं सहज स्वागत आदरणीय मी शिंदे साहेब यांना विनंती करतो जास्ती आपल्या सर्वांच मनापासून परत एकदा स्वागत करतो आणि प्रस्ताव मध्ये द्यायचं असेल तर तुम्हाला आम्हाला ही प्रेरणास्थळ आहे आणि तुमची आमची कोणी जाणीव ठेवते का नाही मला माहित नाही पण तीनशे बत्तीस वर्षाच्या नंतर आपण या दिवशी एकत्र आलो हा मल्हाररावांचा पराक्रम आजही इतिहास सांगतो आणि म्हणून पुरुषाच्या जयंतीच्या निमित्तानं तुम्ही आम्ही एकत्र आलेलो आहोत पिढ्यान पिढ्या वर्षानुवर्ष वर्षा, हजार वर्ष ही तुम्हाला आम्हाला सर्वांना प्रेरणा जर द्यायची असेल तर आता या स्थळाचा भूमीचा विकास होणं आवश्यक आहे आणि त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे या स्थळाला तीर्थक्षेत्र पर्यटनाचा दर्जा हे ग्राम विकास फात एक, एक महिन्याच्या आत दिन काळजी करायचं दोन महिन्याच्या आत याला बर्गत पर्यटन तीर्थक्षेत्राचा दर्जा आपण देऊ हाजी करायचे काम आहे. 이 पहिला टप्प्यात आपल्याला सांगतो की पाच कोटी रुपये पहिल्या टप्प्यात आपल्याला देतो. शिवाजी महाराजांच्या मराठे सैन्याचा जो का लढा मोगलांच्या विरोधामध्ये मध्ये संपूर्ण आदरणीय श्री राम गोविंदराव रुक्नवर साहेब माजी सदस्य विधान परिषद यांचे या ठिकाणी शुभ आगमन झालेलं आहे आपलं या ठिकाणी माननीय लक्ष्मणजी हाके साहेब आपल्याला विनंती आहे की आपण या ठिकाणी पूजन करायचं आदरणीय अमरसिंह नाईक निंबाळकर साहेब आपल्याला विनंती आहे की आपण या ठिकाणी पूजनासाठी यायचंय त्याचबरोबर आदरणीय श्री सचिन सुधाकर पाटील साहेब आमदार फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय सचिन सुधाकर पाटील साहेब यांचे या ठिकाणी शुभागमन झाले झालेले आपले या ठिकाणी मनपूर्वकांचं सर्ज स्वागत सहरचं स्वागत सहचं स्वागत शब्दांनाही घोडा पडावं अशी काही गोड माणसं असतात शब्दांनाही घोडा पाडावा अशी काही गोड माणसं असतात आपलं भाग्य असतं जेव्हा ते सर्व आपली असतात अशा माणसांच्या सर्व माणसांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी या कार्यक्रमाची आपण सुरुवात करत आहोत प्रतिमा पूजन आणि माझं स्वागत आदरणीय तुकारामजी शिंदे साहेब त्यांना विनंती करतो असतील आपल्या सर्वांच मनापासून परत एकदा स्वागत करतो आणि प्रस्तावित मध्ये द्यायचं असेल तर तुम्हाला आम्हाला ही प्रेरणा स्थळ आहे आणि तुमची आमची कोणी जाणीव ठेवतं का नाही मला माहित नाही पण तीनशे बत्तीस वर्षाच्या नंतर आपण या दिवशी एकत्र आलो हा मल्हाररावांचा पराक्रम आजही इतिहास सांगतो आणि म्हणून थोर पुरुषाच्या जयंतीच्या निमित्तानं तुम्ही आम्ही एकत्र आलेलो आहोत पिढ्यान पिढ्या वर्षानुवर्ष हजार वर्ष ही तुम्हा आम्हाला सर्वांना प्रेरणा जर द्यायची असेल तर आता या स्थळाचा भूमीचा विकास होणं आवश्यक आहे आणि त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करण्याची आवश्यकता हो आहे या स्थळाला तीर्थ क्षेत्र पर्यटनाचा दर्जा हे ग्राम विकास खातं येताना एक महिन्याच्या <प्थाँगा> आत दिन काळजी करायचं काम दोन महिन्याच्या आत याला भरगत पर्यटन तीन दर्जा आपण घेऊन काळजी करायचं काम मी पहिल्या टप्प्यातला आपल्याला सांगतो की पाच कोटी रुपये पहिल्या टप्प्यातला आपल्याला <प्थाँगा> <प्थाँगा> शिवाजी महाराजांच्या मराठेशाहीचा शाहीचा जो का लढा मोगलांच्या विरोधामध्ये